बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी एका अशा व्हिडिओची जो तुमच्या आमच्या व्हॉट्सॲप, फेसबुकवरती सध्या व्हायरल झालाय. हा व्हिडिओ मुंबईतल्या जे जे हॉस्पिटलमध्ये असल्याच्या चर्चा देखील झडतायत. व्हिडिओमध्ये आपोआप चालणाऱ्या स्ट्रेचर मागचं व्हायरल सत्य नेमकं काय आहे पाहूयात.
या व्हिडिओने अनेकांची झोप उडवली आहे. सध्या हा व्हिडिओ व्हॉट्सॲप आणि फेसबुकवर व्हायरल झालाय. स्ट्रेचर आपोआप पुढे सरकत असल्याचं या व्हिडिओत धडधडीत दिसतंय. या व्हिडिओचा आणखी एक दुसरा भाग आहे. एक व्यक्ती पाणी पिण्यासाठी आलाय आणि त्याच वेळी त्याचं लक्ष या स्ट्रेचरकडे जातं. तो व्यक्ती या स्ट्रेचरला पकडण्याचा प्रयत्न करतो, मात्र त्याच वेळी हे स्ट्रेचर पुन्हा जोरात पुढे जात आहे. त्यामुळे घाबरून या व्यक्तीनेही इथून पळ काढलाय. याहून अधिक धक्कादायक बाब म्हणजे हा व्हिडिओ मुंबईतल्या जे जे हॉस्पिटलमधील असल्याच्या चर्चेला उधाण आलंय. कुणीही धक्का न लावता स्ट्रेचर कसं काय चालू शकतं याची पाहणी करण्यासाठी ABP माझाचे प्रतिनिधी जे जे हॉस्पिटलमध्ये पोहोचले. जे जेचे अधिष्ठाता तात्याराव लहाने यांनी मात्र हे आरोप फेटाळून लावले आहेत.
अशा प्रकारच्या बदनामी जे करतात तर त्यांनी स्वतःला तपासलं पाहिजे. आणि त्या सार्वजनिक गोष्टीचं, समजा तुम्हाला एखाद्या माणसाचा राग असेल तर त्याला जाऊन भेटा, पण एखाद्या मोठ्या रुग्णालयाची बदनामी करू नये की ज्याच्यामुळे तिथं गरीब लोक ट्रीटमेंट घेत असतात. आणि मला असं वाटतं की हे करणं, अशा प्रकारच्या मेंटॅलिटी असणं ही चुकीची मेंटॅलिटी आहे. आणि मला असं वाटतं की अशा प्रकारच्या प्रवृत्ती ज्या आहेत त्या समाजातल्या बंद झाल्या पाहिजे.
हा व्हिडिओ जे जेतला नसून अर्जेंटिनामध्ये प्रदर्शित झालेल्या एका चित्रपटातला असल्याचा दावाही लहानेंनी केलाय.
तो जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये स्ट्रेचर असे फिरतात, त्याच्यात एक काळा ड्रेस घातला मनुष्य येतो आणि त्याच्यामध्ये आपण भौगोलिक स्थिती पाहिली की त्याचा जो इमारत दिसते आहे किंवा तिथली जी बाजूला जिथं स्ट्रेचर फिरते ती जागा दिसते किंवा बाजूची झाडं दिसत आहेत, तर ह्याची आपण म्हणजे भौगोलिकदृष्ट्या पाहिलं पाहिजे. तर ही भौगोलिक परिस्थिती माझ्याकडे मर्च्युरीमध्ये नाही आहे. तर जे जे हॉस्पिटलचा हा व्हिडिओ नसून एका पिक्चरमधला, सिनेमामध्ये दाखवलेला व्हिडिओ आहे, त्याचा एक पार्ट कट करून doctor hide at J J hospital असं दाखवलं आहे.
जे जेतल्या ज्या शवगृहातल्या परिसरातला हा व्हिडिओ असल्याच्या चर्चा झडतायत त्या ठिकाणीही माझाच्या प्रतिनिधींनी फेरफटका मारलाय.
हे मॉर्च्युरी आहे, शवगृह आहे जे जे रुग्णालयाचं आणि त्याच्या बाहेर आम्ही उभा आहोत. आम्ही तो व्हिडिओ पाहिला आहे, एक मोठा पॅसेज त्या व्हिडिओमध्ये दिसतो, पण या मॉर्च्युरीच्या आजूबाजूला कोणताही असा मोठा पॅसेज नाही आहे. आणि डॉक्टर लहाने जे डीन आहेत ह्या रुग्णालयाचे, हॉस्पिटलचे, त्यांचंही म्हणणं आहे की बेचाळीस एकरचा पूर्ण परिसर आहे जे जे रुग्णालयाचा आणि या परिसरामध्ये असा मोठा पॅसेज कुठेच नाहीये आणि म्हणूनच हा व्हिडिओ खोटा आहे. जे जे रुग्णालयाच्या डीनकडे आणि त्यांच्या अधिकाऱ्यांकडेही हा व्हिडिओ पोहोचला होता. त्यांनी याची जी आहे त्याचं इन्व्हेस्टिगेशन केलं आणि असं समोर आलं की हा व्हिडिओ जे जे रुग्णालयाचा नाही तर हा व्हिडिओ अर्जेंटिना इथला आहे, एका फिल्ममधला आहे.
आता हे प्रकरण पोलिसांपर्यंतही पोहोचलंय.
जे जे पोलीस स्टेशन त्याचबरोबर सायबर सेल यांच्या मार्फतीने हा जो बदनामीकारक आणि खोटा की ज्यामध्ये तथ्य नाही असा जो व्हिडिओ अपलोड केलेला आहे, ज्या व्यक्तीने हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे त्या अनुषंगाने आम्ही तपास करत आहोत. पूर्ण टेक्निकल एव्हिडन्स गोळा केल्यानंतर सायबर सेल यांच्या मदतीने ज्या व्यक्तीने हा व्हिडिओ अपलोड केला असेल त्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करणार आहोत.
या व्हिडिओने मुंबईसह राज्यभरातल्या रुग्णांच्या आणि सामान्यांच्याही मनात भीतीचं वातावरण निर्माण केलंय. मात्र या व्हिडिओबाबत सुरू असलेल्या दाव्यात काहीच तथ्य नसल्याचं एबीपी माझाच्या पाहणीत समोर आलंय. त्यामुळे आपल्या व्हॉट्सअपवर हा व्हिडिओ आला असेल तर त्याकडे दुर्लक्ष करा. गणेश ठाकूर, ABP Majha, Mumbai.